ढाणकी येथील पद्मशाली मुलीवर जो अत्याचार झालेला आहे त्याचा निषेध म्हणून किंवा त्या आरोपीला भाषेची शिक्षा झाली पाहिजे हा आमचा समाजाचा उद्देश आहे त्याच्यावर लैंगिक अत्याचार झालेला आहे आणि ती मुलगी मृत्यू पावलेली आहे काही दिवसापूर्वी मोजे ढाणकी तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ या ठिकाणी सतरा वर्षीय युवती ही शा वि खाजगी शिकवणीमध्ये शिकत असताना तेथील शिक्षकांनी तिच्यावर ते लैंगिक अत्याचार केला अत्याचार केल्यानंतर ती मुली पीडित मुली दुखी तिला हे झालंय त्यानंतर तिना नांदेड येथील शासकीय रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलं होतं बावीस सप्टेंबर रोजी त्या मुलीचा दरम्यान मृत्यू झाला आहे आणि आमची अशी मागणी आहे की तात्काळ त्या खाजगी शिकवणी शिक्षकावर कठोरात कठोर शासन करून त्यांना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि संबंधित जे सह आरोपी आहेत त्यांच्यासोबत शिक्षक शिकवणारे त्यांना पण तात्काळ अटक करून त्यांना पण तात्काळ सह आरोपी म्हणून त्यांना पण तात्काळ शासन फास्ट फास्ट ट्रॅक कोर्टा मार्फत त्यांना तात्काळ कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी ही आमची आज माननीय तहसीलदार मॅडम यांच्याकडे आम्ही आज निवेदन दिलं आणि त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी आणि संबंधित मुलीला न्याय देण्यात यावा अशी आमची मागणी आहे उंबरखेड तालुक्यातील धानकी येथे पद्मशाली समाजाच्या अल्पवयीन मुलीवर जी खाजगी शिकवलीसाठी जात होती त्या ट्यूशन टीचरने तिच्यावर जो लैंगिक अत्याचार केला त्यातून त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे अत्यंत खेदजनक आहे आणि निंदनीय घटना आहे हे अमानुष कृत्य करणाऱ्या शिक्षकाला फाशी झाली पाहिजे अशी हदगाव तालुका समाजाच्या समाज संघटनेच्या वतीनं आज तहसीलदार यांना निवेदन देऊन आम्ही मागणी केलेली आहे आज देशाची परिस्थिती पाहिली तर कुठेही महिला सुरक्षित नाहीत आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे चालू आहे परंतु या दे महाराष्ट्रामध्ये मा लाडक्या बहिणीच जर सुरक्षित नसतील तर या देशाची या महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्थता खरंच त्याला काय म्हणू आपण सक्षम आहे का असं मला मनावंसं वाटते असे अनेक प्रकार घडत आहेत अशा अनेक घटना वाढलेल्या आहेत या घटनेवर कुठेतरी पावबंद झाला पाहिजे अशी आम्ही पद्मशाली समाज संघटना हदगावच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन करतो आहे की आपण अशा घटनेमध्ये फास्ट कोर्टामध्ये ही केस चालवून Τι να ρωτάμε, τι να ρωτάμε, τι